दगडू वस्तादचा पट्टा आणि सोहम कदम भिगवणचा अशी कुस्ती लागते.
त्या सोहम कदमचे वडील आलेले आहेत.
शरद पवार शिवछत्रपती पुरस्कार या मैदानाला all India champion, Maharashtra champion आणि महाराष्ट्रातला मानाचा शिवछत्रपती पुरस्कार ज्या पैलवानला प्राप्त झालेला आहे ते अर्जुन काकासाहेब पवार आणि शिवछत्रपती गोविंद पवार तात्यांचा पुतण्या, इंडियन रेल्वेचा पैलवान शरद पवार या मैदानाला रविराज चव्हाणला घेऊन हजर झालेले आहेत.
हिंद केसरी बघा दिसतंय का? हिंद केसरी दिसतंय का बघा?
त्यांचं या जिंतीच्या शिवराय केसरी कुस्ती मैदानामध्ये स्वागत आहे.
हिंद
आपण पुढे या, आपलं स्वागत होत आहे.
शाबास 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 शाबास. समर्थ पेटकर हात वरती करा. इंदापूर प्रवीण तरंगे जेऊरचा पैलवान आहे, कुस्तीला सुरुवात होते. भगतवाडीचे सरपंच दादासाहेब बागडे पाटील उपस्थित झालेले आहेत. आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण सन्मानासाठी पुढे यावं.
नियोजन खरं झालं, नेटवर्कचा प्रॉब्लेम लय, पण कोणालाच नेटवर्क काहीतरी काहीतरी त्याला काय एवढं, पण ते आपलं हे झालं पाहिजे ना, प्रसारातलं प्रॉब्लेम.
रोहन पवार कोगावचा, इक्बाल पठाण जेऊरचा पैलवानाची कुस्ती लागलेली.
नेटवर्कच लय कमी, लय कमी.
दादा कचरे निमगाव केतकी शशिकांत सोनार वस्तादचा पट्टा बरोबर ना रे.
नाही रेकॉर्डिंग चालू केलं ना परेशानी महत्वाचं महत्वाचं दोन तीन लांब आलं, रेंजच नाही तिथं. रेंज दाखवतंय पण रेंज नाहीये.
गोपाल सराळे छत्रपती संभाजीनगरचा पैलवान आहे, पुऱ्या उंचीचा, आणि नितीन निमगिरे पैलवान पंच कुस्तीसाठी.
लय राडा होतो, लय राडा.
या कुस्ती मैदानाला एकेकाळचा कुशल लढाऊ पैलवान अजय कोथमिरे भिगवण उपस्थित झालेला आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
आमच्या मुलीची एक लावाय पाहिजे होतं, फिरवाय पाहिजे होतं. ती काय तिथं बसली खाली, तेव्हा ती खाली बसली. विचारतो विचारतो करतो का? ए अभंग
1 2 3 4 5 6 कुस्त्या चाललेल्या आहेत.
दिसतंय का? दिसतंय का? हिंद केसरी बघा दिसतंय का?
अतिशय सुंदर मैदान, हजारो प्रेक्षकांच्या साक्षीनं चालू असलेलं मैदान जिंतीचं.
हिंद केसरी, हिंद केसरीला बघा. हिंद केसरी 555, हिंद केसरी 555.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून ओ
ए पळ लवकर.
छत्रपती संभाजीनगरचा पैलवान काही सेकंदात विजयी झालेला आणि नितीन निमगिरे पैलवानने निर्णय दिलेला आहे. तिथं सुंदर कुस्ती मारलेली आणि सुंदर असा विजय मिळवलेला.
कुस्ती खेळतो, कुस्ती खेळायची का तुला? अजून एक बारकं पोरगं जा तिथं, ये इकडे
इकडं सोहम लढतो, सोहम कदम भिगवणचा पैलवान, त्याचे वडील हजर आहेत मैदानाला, त्यांचंही हार्दिक स्वागत करतो.
जा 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 की त्यांच्या पैसे तो नेहरू घातला त्यांच्या पैसे.
त्याचबरोबर आणखीन एक कुस्ती आलेली, कृष्णा करचे पैलवान पंच म्हणून त्या कुस्तीला.
लांग आहे का? लांग काढले काय? अलीकडे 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 अलीकडे.
ओम गुंड जेऊरचा पैलवान चैतन्य बंडगा भिगवणचा पैलवान आहे.
घाल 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 पटकीन जा. नाही नाही, अहो पैसे नसतात, पैशाचा विषय
कृष्णा करचे पैलवान पंच म्हणून लाभलेला, तोही अतिशय चांगला पैलवान आहे एकेकाळचा. विनय माने कंदा, सूरज वाघमोडे खडूस, देवा पाटलाचा पट्टा का रे? देवा पाटलाचा पट्टा. अशी कुस्ती चालू होते. बोला. पैलवान दशरथजी पानसरे पंच म्हणून आपली नेमणूक करण्यात आलेली. आत यावं. फडतारेसह शाहू गलांडे आपण त्रिमूर्तींनी आत यावं. त्रिमूर्तींची पंच म्हणून इथं नेमणूक केलेली. आत या. उत्तम पंचांचा संच लाभलेला आहे जिंतीच्या मैदानात. बघण्यासारख्या कुस्त्या जोडलेल्या आहे. इकडं मानेवर घुटना ठेवलेला कृष्णा करचे पैलवान पंच कुस्तीला आडवा हात पकडला पलीकडं. वा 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 वा. निर्णायक कुस्ती होईपर्यंत ढिलं पडायचं नाही. पैलवान पंच आहेत प्रत्येक कुस्तीला, जाणकार पंच आहे. ओ पंचाचा निर्णय. वसंत मॉन्टी बोंद्रेचा हुकमाचा एक्का कोगावचा पैलवान विजय झालेला आहे आणि पंचाने निर्णय दिलेला आहे तिथं. सागर पोटे यांनी निर्णय दिलेला आहे तिथं. बोला. हनुमानजी वाघमोडे उपस्थित झालेले आहेत. दीपक देशमाने साहेब उपस्थित आहेत. रामबा वारगड उपस्थित झालेले, बाबा वारगड साहेब उपस्थित आहेत. नितीनजी भोसले उपस्थित आहेत. यांनी सन्मानासाठी व्यासपीठाच्या जवळ यावं. हो तीन आले. या कुस्ती मैदानासाठी
लय वेळ झाला चालू.
महाराष्ट्र केसरी 2004 साली ज्यांनी सोलापूर जिल्ह्याला मानाची गदा मिळवून दिली आणि महाराष्ट्राची राजधानी गाजवली वाशी, असे पैलवान चंद्रहास बापू निमगिरे, गोकुळसा तालीम पुणे उपस्थित झालेले आहेत मैदानला. सोबत नागनाथ केका उपस्थित झालेले आहेत. आपलं हार्दिक स्वागत आहे. नागनाथ केका सैराट प्रेम तेजस दिसतंय. हो हो हो. सन्मान होईल महाराष्ट्र केसरी चंद्रहास बापू निमगिरे यांचा.
बारामती बारामती बारामती. बर बर बर.
2002 ला सुरुवातीला पाटच गाजवलं.
हो हो, माझं हिंद केसरी, हिंद केसरी माझं
देवा पाटलाच्या पट्ट्याला खडूसच्या पैलवांना विजय मिळवला पलीकडं आणि नितीन निमगिरे पैलवांना निर्णय दिलेला.
माझं लाईव्ह नेटवर्कचा लय प्रॉब्लेम आहे, पण लय नेटवर्क.
चंद्रहास बापू निमगिरेचा पुतण्या तो पाटसच्या राष्ट्रवादी केसरी कुस्ती स्पर्धेत चमकदार कामगिरी केली चंद्राज बापू निमगिरे यांनी. 2002 ला पाटस गाजवलं, 2003 ला त्रिमूर्ती केसरी कुस्ती स्पर्धा गाजवली अकलूजच्या आणि 2004 ला ओ सोहम कदम नाव त्या पोराचं काली चांगलंच गाजवलं इंदापूर तालुक्यातलं मैदान. आज जिंतीचं मैदान गाजवलेलं आहे.
जोरात जोरात स्पीडने खेळा.